अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय,
देतो ताई, देतो देतो आपल्याला देतो. त्यांचं झाल्यावर आपण घ्या घ्या.
मला पण पंधरा वर्ष झाली या सभागृहात, तुम्ही आता ज्या दहा मिनिटात ट्रीटमेंट दिली ती कोणी दिली नाही.
आपण ज्येष्ठ आहात ताई, आपल्याला विनंती आहे. घ्या ताई, ताई घ्या.
This is not done. एकीकडे तुम्ही लाडकी बहीण योजना करता, दुसरीकडे सभागृहातल्या महिलांकडे तुम्ही त्यांच्या डिमांडकडे दुर्लक्ष करता. मी दहा पत्र दिलेले आहे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना, असे सरकार देत नाहीये. अध्यक्ष महोदय,
सन्माननीय सदस्य विक्रमसिंह सावंत.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या माध्यमातून शासनाला या ठिकाणी एका महत्वाच्या गोष्टीवर लक्ष वेधते.
देतो देतो ताई, देतो ताई, देतो देतो आपल्याला देतो.
अध्यक्ष अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय,
त्यांचं झाल्यावर आपण घ्या, त्यांचं झालेलं आपण घ्या. आपल्यालाच नंबर दिलाय थोरात साहेब, आपल्यालाच नंबर दिलाय.
अध्यक्ष महोदय,
सावंत साहेब आपण बोला, ताईंना देतो त्यानंतर, आपलं झाल्यानंतरच आहे घ्या.
अध्यक्ष महोदय, या निमित्तानं शासनाच्या एखाद्या महत्वाच्या गोष्टीवर आपलं लक्ष वेधतो.
घेऊ घेऊ घेऊ. थोरात साहेब झालेले, सावंत साहेब झालेले, थोरात साहेब तुमचं घेऊ.
अध्यक्ष महोदय, जत तालुक्यात जवळजवळ सिद्धनाथ, बिरनाळ, शेगाव, कोळगिरी, बिरोळ, खोजनवाडी, सोनामडी, संख, बिहोरगी, दोड्डनाला, गुद्दापूर असे तलाव आहेत आणि या तलावातनं ग्रामीण मार्ग आणि प्लॅन आणि नॉन प्लॅनचे रस्ते गेलेले आहेत आणि ते प्लॅन मधले गेलेल्या रस्त्यांची तरतूद या ठिकाणी लवकरात लवकर शासनानं करावी.
ताई विनंती आपल्याला, त्यांचं झाल्यावर घ्या. संपवा संपवा तुमचं.
कारण आताच निवेदन या ठिकाणी मला आलेलं आहे की बऱ्याचशा गावातली तीन गावातली लोक या ठिकाणी आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत, म्हणून या शास- आपल्या माध्यमातून शासनाच्या या ठिकाणी लक्ष वेधतो.
यशोमती ताई,
खेद व्यक्त करते अध्यक्ष महोदय, मी दहा मिनिटापासून हात वर करते, आज सगळेजण बघतायत, पण ही पद्धत नाहीये. फक्त मला इग्नोर करते, बाकी सगळ्यांना चान्स देत आहे. अध्यक्ष महोदय, अतिशय महत्वाच्या विषयावर अध्यक्ष महोदय अतिशय सगळ्यांची मागणी आहे.
ताई आपल्याला आपण सभा सभागृहाचे ज्येष्ठ सदस्य आहेत, एवढ्या सदस्यांची मागणी आहे. सगळ्यांना सगळ्या सदस्यांना संधी देणं हे क्रम प्राप्त आहे.
तिथे साहेब बोलले की प्रत्येकाला बोल, आता बोलू द्या ना, आता बोलू द्या.
ताई मी आपल्याला सांगितलं, मागण्यावरती आपलं पहिलं नाव येणार आहे.
इतकं हे बघा, आता माझा वेळ नका घालवू तुम्ही.
ठीक आहे, आपण कन्क्लूड करा. घ्या घ्या. आता पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे आपला, घ्या.
ही ही पद्धत म्हणजे मला पण पंधरा वर्ष झाली या सभागृहात, तुम्ही आता ज्या दहा मिनिटात ट्रीटमेंट दिली ती कोणी दिली नाही.
आपण ज्येष्ठ आहात ताई, आपल्याला विनंती आहे. घ्या ताई, ताई घ्या,
This is not done.
घ्या ताई, घ्या
अध्यक्ष महोदय,
ताई.
असं नाही होत. अध्यक्ष महोदय, हो तुम
की आपण कमीत कमी औचित्य किंवा पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून सभागृहाच्या सदस्यांना आपापल्या मतदारसंघाचे, जिल्ह्याचे विषय मांडू द्या. अध्यक्ष महोदय, मलाही नाही म्हणतायत, मी काही रिएक्ट नाही झालो, मलाही नाही म्हणतायत. त्यामुळे आता त्यांना संधी दिली आहे, ते बोलायला उभे राहिलेत, ते बोलायला उभे राहिलेत.
यशोमती ताई आपण बोला, यशोमती ताई आपण बोला, आपण घ्या.
माझी विनंती आहे ते
घ्या ताई.
अध्यक्ष महोदय, अतिशय महत्त्वाच्या विषयावर मी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन टाकते. मागच्या वेळेला ज्या वेळेला congress राष्ट्रवादीचं सरकार होतं त्यावेळेला तीन विकास आराखडे मंजूर झालेले होते. मोझरी विकास आराखडा राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा, गाडगे बाबांच्या नावाने वलगाव विकास आराखडा आणि आई कौंडण्यपूरच्या आई रुक्मिणीच्या नावाने पंढरपूरचा विकास आराखडा.
हो, मागण्याच घ्या. मोगल मागण्यावर घ्या.
सगळ्या बिल्डिंगा तयार आहेत, सगळे तयार आहेत, त्याच्यासाठी फर्निचरसाठी पैसे मागितलेले आहेत, ते पैसे सरकार देत नाही आहे.
मागण्यावर चालू कर, मागण्यावर चालू कर.
अध्यक्ष महोदय, त्या बिल्डिंगा स्किल डेव्हलपमेंटला ट्रान्सफर करतायत. मूळ तिथे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची पिक्चरची फीत दाखवण्यासाठी या ठिकाणी ते मागणी होती, ती फीत दाखवण्यासाठी देखील इथं सरकार लक्ष देत नाहीये.
देऊ ना त्यांना, त्यांचंच
एकीकडे तुम्ही लाडकी बहीण योजना करता, दुसरीकडे सभागृहातल्या महिलांकडे तुम्ही त्यांच्या डिमांडकडे दुर्लक्ष करता.
आहेत. हे आहेत बघा, रवींद्र रवींद्र धंगेकर आहेत, धंगेकर आहेत.
मी दहा पत्र दिलेले आहे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना. अध्यक्ष महोदय, आपल्या मार्फत माझी विनंती आहे की त्या पत्रांकडे लक्ष द्यावं. महिला ज्या सभागृहामध्ये आहे त्यांच्या ज्या डिमांड आहेत त्याच्याकडे लक्ष द्यावं आणि त्या ज्या बिल्डिंग आहेत त्या दुसरीकडे कुठेही ट्रान्सफर न होता त्या ज्या कारणासाठी बनलेल्या आहेत त्या कारणासाठी त्या बिल्डिंगांचा वापर व्हावा.
चर्चा चालू कर,
सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पातील अनुदानाच्या मागण्यावर चर्चा व मतदान.
चर्चा करू चालू.
पहिला दिवस.
आता एक नगर विकास विभाग सार्वजनिक.